राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान हे आपल्या पदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
अजित पवार हे राष्ट्रवादीतून वेगळे झाल्यानंतर सोलापुरात शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान हे दोन्ही नेते खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहिल्याचं दिसून आलं. महाराष्ट्रात सर्वात प्रथम या दोघांनीच आपला पाठिंबा अजित पवारांना जाहीर केल्याचं पाहायला मिळालं. जेव्हा अजित पवार हे उपमुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांना विरोध करणारे बरेच नेते या गटात आल्याचं चित्र दिसून आलं. त्यानंतर पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या. संतोष पवार यांना अपेक्षेप्रमाणे शहराचं अध्यक्षपद मिळालं, तर शहराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेले जुबेर बागवान यांच्याकडे कार्याध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. त्यानंतर जुबेर बागवान यांनी मुस्लिम समाजात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची ताकद वाढवण्यास सुरुवात केली. त्यांनी शहरात बागवान शहर जिल्हा जमियत सोलापूर संघटनेची स्थापना करून त्यामार्फत सामाजिक कार्य सुरू ठेवलं. दरम्यान आता पक्षामध्ये प्रचंड गटबाजी निर्माण झाली आहे. या गटबाजीचा फटका चांगल्या कार्यकर्त्यांना बसताना दिसतोय. अशामध्ये आता निधी वाटपावरून श्रेयवादही रंगू लागला आहे. त्यातच शहरात आणखी कार्याध्यक्षपद देणार असल्याची चर्चा सुरू असल्यानं अजित पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले जुबेर बागवान यांच्यासारख्या कार्यकर्त्यांची घुसमट होत असल्याची चर्चा आहे. एकीकडं अजित पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत महायुतीमध्ये असल्यानं मुस्लिम समाज या पक्षाकडे आकर्षित होत नाही, पण जुबेर बागवान यांच्यासारख्या कार्यकर्त्यांमुळं समाज बऱ्यापैकी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सक्रिय दिसून येतो. जुबेर बागवान हे आता कार्याध्यक्षपदाचा राजीनामा देणार असल्याचे संकेत आहेत. त्यामुळं आता राष्ट्रवादी पक्ष काय निर्णय घेणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे.